नमस्कार, मी दिव्या, Divya's veggies Vibesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज पाहणार आहोत आलू मसाले भात कसे करणार आहोत त्याची रेसिपी आपण पाहूयात. तर मी सर्वप्रथम कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे 2 चमचे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण खडे मसाले घालणार आहोत. तर तुमच्याकडे जे खडे मसाले अवेलेबल आहेत ते तुम्ही घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते तुमच्या आवडीप्रमाणे. तर मी मिऱ्या आणि लवंग घालते, मिरी घालते 5 ते 6 आणि लवंग घालते 3 ते 4 असे, आणि तमालपत्र घालते मी इथे 2 ते 3 असे खडे मसाले घालते. विलायचीसुद्धा तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये, फ्लेवरसाठी खूप छान असं चविष्ट होतो भात. आणि आता खडे मसाले घातले, आपल्याला फ्लेम एकदम लो ठेवायचा आहे आणि जिरं घालायचं आहे. आणि जिरं छान असं फुलल्यानंतर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. नाहीतर मग जिरं कच्चे राहिले की मग चविष्ट होणार नाही भात. मग आता आपण मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत पातळ असे चिरून आणि ते आपण आता घातलेलं आहे. आणि ह्याला छान असं परतून घेऊया. त्याच्या अगोदर आपण मीठ घालतो चवीनुसार, अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे आणि छान असं हलकंसं परतून घेऊयात. आणि कांदा जास्त शिजवायचा नाही आहे आपल्याला, थोडासा 30 ते 40%च शिजवून घ्यायचं आहे कांदा, सॉरी परतून घ्यायचा आहे. आणि आता मी आले लसूणची पेस्ट घालते, ताजं ताजं आत्ता बनवलेलं आहे मी. आणि तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार, तुमच्याकडं जर का ताजं नसेल तर मग तुम्ही मार्केटमधलं सुद्धा आलं लसूण पेस्ट वापरू शकताय. आणि छान असं परतून घ्यायचं आणि आलं लसूण जो उग्रट वास आहे तो एकदम जाईपर्यंत, तो गेल्यानंतर छान असं खमंग असं वास येतो. आणि तेव्हा मग आपल्याला जे भाज्या आहेत चिरून घेतलेले ते घातलेलं आहे. तुमच्याकडे जे भाज्या असतील तुम्ही ते घालू शकताय, पण आलू मसाले भात आहे म्हटले आलू थोडंसं जास्त लागेल. बटाटा मी तर मोठ्या आकाराचा बटाटा सालीसकट चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा लाल. छान असं परतून घेऊयात. आता सुके मसाले घालते, पाव चमचा हळद आणि कांदा लसूण मसाला घालते 2 ते 3 चमचे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आणि मी इथे हे घालते, गोडा मसाला घालते. गोडा मसाला जर का मसाले भातामध्ये असतील कोणतेही, खूप छान लागते चव. आणि आता मी आणि गरम मसालासुद्धा थोडासा घालते. तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल तोही घाला, चव अजून छान येईल. आणि आता मी हे मूगडाळ आणि तांदूळ, मूगडाळ जे आहे ते मी थोडंसं एक मुठी इतकं घेतलेलं आहे, म्हणजेच 1 टेबलस्पून इतकं भिजवत ठेवलेलं आहे. आणि तांदूळ जे आहे 1 वाटी घेतलेले आहे. आणि छान जास्त भिजवत वगैरे ठेवायचं नाही, फक्त स्वच्छ धुवून साईडला ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे भातच अगदी मोकळं मोकळं होतो. आणि हे कोलम आहेत तांदूळ आणि सालीसकट आहे मूगडाळ. आणि पाणीचं प्रमाण जे आहे, जितकं मी तांदूळ वापरले, 1 वाटी मी इतकं तांदूळ वापरलं आहे, छोटी वाटी, त्याच वाटीप्रमाणे आपल्याला 2 वाटी इतकं दुप्पट पाणी घालायचं आहे. तुम्ही गरम पाणीसुद्धा घालू शकताय किंवा मग हे जर का प्रमाण समजत नसेल तर मग तांदूळ सर्व हे मटेरियल जे आहे आपण घातलेलं हे सर्व बुडेल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि जुने कोलम तांदूळ असल्यामुळे थोडंसं अजून मी पाणी ॲड केलेलं आहे थोडंसं. छान असं परतून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर असेल तर नक्की घाला किंवा कस्तुरी मेथीसुद्धा घालू शकता. आणि कुकर आता आपल्याला लावायचा आहे आणि शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. मी 2 शिट्ट्यांमध्ये माझा भात तयार होतो कुकरमध्ये. तुमच्या तुमच्या कुकरमध्ये तुमच्या ह्याच्यानुसार काहींचं 3-4 ह्याच्यामध्ये पण होतात किंवा 2-3 ह्याच्यामध्ये शिट्ट्या होऊन जातात. आता भात सर्व करूया. छान असं तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं भात झालेला आहे, खायला अगदी रुचकर आणि उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये अजिबात थांबू वाटत नाही, त्यावेळी तुम्ही नक्की हे ट्राय करा. भात खूप छान आहे, डिनरसाठी किंवा लंचसाठी नक्की ट्राय करा. त्याच्यासोबत जर का कढी कोशिंबीर वगैरे असेल तर ते सुद्धा हे करा, लोणचं पापड वगैरे खूप छान लागतो हा भात, नक्की ट्राय करा. एकदम झटपट अगदी 10 ते 15 मिनिटात आपला भात तयार होतो. भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, तुम्हाला जे आवडतील ते भाज्या. आणि पाहू शकता किती सुंदर असा भात झालेला आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ नुसता पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप सुंदर असा भात नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे मला नक्की सांगा. आणि पुन्हा मी जाता जाता सांगते की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.